नमस्कार सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आहे मकर संक्रांत. मकर संक्रांती हा सूर्याच्या मकर राशीत प्रवेश प्रवेश करण्याचा दिवस आहे. शास्त्रात सूर्य हा आत्मा, तेज, सत्ता व चेतनेचा कारक मानला जातो. म्हणूनच हा संक्रमणकाल अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो साधारणतः चौदा किंवा पंधरा जानेवारीला. या दिवसापासून उत्तर नारायण सुरू होते, म्हणजे सूर्याचा प्रवास हा दक्षिणेकडून उत्तरेकडे होतो. मकर संक्रांतीपासून दिवस हळूहळू मोठे होऊ लागतात, जे सकारात्मक ऊर्जा, प्रगती व स्थैर्याचे प्रतीक आहे. या चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला संक्रांतीचा दिवस आहे व त्याचबरोबर एकादशीसुद्धा आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, देवाला नैवेद्य दाखवावा की नाही? उद्या एकादशी असल्याकारणाने आपण देवाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवू शकतो. उद्या संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केले असल्याने आपल्याला पिवळे वस्त्र वर्ज्य करायचे आहे. हातात गदा आहे. ती वायव्य दिशेला आहे. अन्न पायस आहे. दूध व दुधाचे पदार्थ वर्ज्य करावे. संक्रांतीचा पुण्यकाल हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटापासून ते संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तसेच महापुण्यकाल हा तीन वाजून तेरा मिनिटापासून ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत आहे. या काळात पूजा, दान, स्नान करणे सर्वात फलदायी मानले जाते. उद्याच्या दिवशी आपण काय काय शुभ कार्य करू शकतो? बरेच लोक उद्याच्या दिवशी पवित्र नदीत, उदाहरणार्थ गंगा, गोदावरी स्नान करायला जातात. देवाला अर्घ्य देणे, गरिबांना दान करणे, घरात म मंत्र व पूजा जप करणे हे खूप शुभ व पुण्यप्रद मानले जाते. यंदा संक्रांत ही पिवळ्या रंगावर असल्याकारणाने डाळ, तांदूळ, सोने व इतरही काही वस्तू महागण्याच्या शक्यता असतात. भोगीला किंवा संक्रांतीला सुगड पूजनाचं विशेष महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी व काही लोक संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करतात. सुगड पूजा म्हणजे काय? तर संक्रांतीला सूर्यदेव, अग्नी आणि निसर्गतत्व यांना प्रसन्न करण्यासाठी केली जाणारी ग्रामीण लोकपरंपरेतील पूजा म्हणजे सुगड पूजा होय. यातून नवीन सूर्यचक्र, आरोग्य, समृद्धी व पीक भरघोस येण्यासाठी प्रार्थना केली जाते. पूजा सकाळी सूर्योदयानंतर पुण्यकाळात केली जाते. बरेच जण काळ्या किंवा लाल रंगाचे सुगड आणतात. हे सुगड पाच किंवा सात या श संख्येत असतात आणि काही ठिकाणी हे सुगड सुवासिनीप्रमाणे पाच असे पण घेतले जातात. म्हणजे ज्या घरात दोन किंवा त्यापेक्षा जास्त सुवासिनी असतील त्यांच्या प्रत्येक सुवासिनीप्रमाणे पाच पाच असे सुगड घेतले जातात. सुगड आणल्यानंतर त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावं. त्यांना हळदी कुंकवाची बोटं लावावीत.
त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगभाज्या, बोरे, गाजर, ऊस इत्यादी भरावे व त्यानंतर त्याची हळदी कुंकू लावून पूजा करावी. या सुगड पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याला तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. त्याने भोगीच्या दिवशी तिची भाजी, बाजरीची भाकरी तीळ लावून नैवेद्य दाखवला जातो. दिवशी या सुगड पूजेतील एक सुगड देवाजवळ व दुसरे सुगड तुळशीजवळ ठेवावे. सुगड मंदिरात न्यावे. दोन सुगड हे सुवासिनींना दान करावे. हा सण प्रामुख्याने तीन दिवस साजरा केला जातो. तिचा पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा संक्रांत, तिसरा किंक्रांत. ही एक सुंदर पौराणिक कथा आहे. पौराणिक कथेनुसार संक्रांती या नावाची एक देवी होती. या देवीनेच शंकरासूर नावाच्या एका दुष्टाचा खात्मा केला होता. म्हणूनच हा दिवस संक्रांती म्हणून साजरा केला जातो. नंतरचा दिवस म्हणजे करिदिन किंवा किंक्रांत या नावाने ओळखला जातो, कारण ह्या दिवशी देवीने दैत्य किंकरासुराचा सुद्धा वध केला होता. संक्रांती हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो, कारण रथसप्तमीपर्यंत आपण कधीही हळदी कुंकू करू शकतो. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.